आमच्यामध्ये एवढ्या लवकर या गोष्टी घडतील मी कधीच विचार केला नव्हता, पण खरंच मला आता फार छान वाटत होते आणि वाटायचे की कधी याच गोष्टी होतील. आणि एक दिवस तर मित्रांनो, माझे नाव संगीता आहे. माझ्या घरी आम्ही 5 व्यक्ती राहत होतो, आई, बाबा, बहीण, भाऊ आणि मी. भाऊ सर्वात लहान होता आणि मी सर्वात मोठे होते. मी मोठे असल्यामुळे घरच्या सर्व जबाबदाऱ्या मला पार पाडाव्या लागत होत्या, कारण आई बाबा काम करायचे म्हणून घरची कामे तसेच इतर गोष्टी मीच करत होते. कारण घरची परिस्थिती बरोबर नव्हती. त्यातल्या त्यात कधी बाबांची तर कधीच आईची तब्येत पण खराब राहायची. पण एक दिवस आईची फारच तब्येत खराब झाली आणि तिला काही दिवस घरीच ठेवण्यात आले. पण बाबांना आईकडे बघून फार वाईट वाटत होते, म्हणून बाबा म्हणाले, आता तू घरीच राहा, जमेल तर मी अजून एक काम शोधतो. बाबाचे हे शब्द ऐकून मला वाईट वाटले, कारण एक तर बाबा सकाळी गेले की रात्री यायचे आणि परत अजून दुसरे काम केले तर त्यांची सुद्धा तब्येत खराब होऊ शकते. आई बाबा आमच्यासाठी फार कष्ट करत होते आणि आम्ही तिघे पण शिक्षण करत होतो, त्यामुळे थोडा पैसा जास्त लागायचा, म्हणून आई सुद्धा कामाला जात होती. पण आता आई घरी असल्यामुळे घरात अनेक गोष्टींची गरज भासू शकते, म्हणून मी आता कामाला जायचा विचार केला आणि आई बाबांना म्हणाले की आता आई घरी असल्यामुळे ती घरचे कामे करू शकते, म्हणून मी कामाला जाते. पण बाबा म्हणाले, तुझ्या आईची तब्येत तर तुला माहीत आहे, म्हणून तिला पूर्ण घरची कामे जमणार नाही. तसेच आता तुझे भाऊ बहीण पण लहान आहे, त्यांच्या ककडे पण लक्ष ठेवावे लागते, म्हणून माझा असा विचार आहे की तुला एक मशीन घेऊन द्यायची आणि तू घरीच काम सुरू केले तर बरे राहील. मी आधीच शिलाई मशीनचा कोर्स केला होता, त्यामुळे मला ते काम जमत होते. बाबांचे म्हणणे मला चांगले वाटले, कारण घरी राहून काम पण होईल आणि घरच्या सर्व गोष्टीकडे लक्ष पण ठेवता येईल. म्हणून बाबांनी पेमेंट झाल्यावर मला एक शिलाई मशीन घेऊन दिली. मी पाहायला छान आहे आणि नेहमी माझे भाऊ बहीण माझ्या सुंदरतेबद्दल म्हणत असतात. जेव्हा पण मी तयारी करून बहिणी समोर गेले तर लहान बहीण म्हणते की ताई तू फारच सुंदर दिसते. खरं तर मला माझे कोणी कौतुक केले तर फार छान वाटते. आई पण नेहमी मला माझ्या देखणीबद्दल बोलत असते, पण मला आधीपासूनच साधारण राहण्याची सवय होती, म्हणून मी साधारण राहायचे आणि मेकअप सुद्धा सिंपल करायचे. त्यानंतर पण मी छान दिसत होते. आता मी घरीच काम करायला सुरुवात केली आणि हळूहळू सर्व लोकांना माझ्या कामाबद्दल माहिती होऊ लागली, त्यामुळे मला काम मिळू लागले. एक दिवस एक छोटी मुलगी माझ्याकडे तिचा ड्रेस शिवायला घेऊन आली. तो थोडासा फाटला होता. मी तिला तिचे नाव विचारले, कारण ती दिसायला फारच सुंदर होती आणि बोलत सुद्धा चांगली होती. मी तिचे कपडे शिवत होते आणि तिच्यासोबत बोलत पण होते. काही वेळानंतर मी तिचा तो ड्रेस शिवून दिला आणि त्या लहान मुलीने मला पैसे बद्दल विचारले, पण मी तिच्याकडून पैसे घेतले नाही, कारण ती लहान होती आणि वरून तिचे बोलणे मला फार छान वाटले होते. म्हणून मी तिला म्हणाले, या पैशाने तू आपल्यासाठी चॉकलेट घे. मी असे म्हणताच तिच्या चेहऱ्यावर स्माईल आली आणि ती हो म्हणून निघून गेली.
आता हळूहळू माझ्याकडे लोक येऊ लागले आणि त्यामुळे मला सुद्धा फार छान वाटत होते, कारण माझ्याकडे काही पैसा येऊ लागला आणि त्या पैशातून माझ्या घरचा खर्च पण भागात होता. तसेच भाऊ बहिणीच्या शिक्षणात मदत होत होती. एक दिवस एक सुंदर दिसणारा मुलगा माझ्याकडे आला. त्याला आपले कपडे शिवायचे होते. याआधी मी त्याला कधी बघितले नव्हते. तो दाराच्या बाहेर उभा होता, तर मी त्याला आत बोलावले आणि विचारले काय काम आहे. तो म्हणाला माझे कपडे शिवायचे आहे. मी त्याला बसायला सांगितले आणि त्याने मला पिशवी दिली. मी त्याला म्हणाले तुम्ही उद्याला या, आता सध्या माझ्याजवळ काम आहे. तो ठीक आहे म्हणून निघून गेला. दुसऱ्या दिवशी तो माझ्याकडे आला, तरीसुद्धा त्याचे कपडे शिवून होण्याचे बाकी होते. मी त्याला म्हणाले माझ्याकडे काम जास्त असल्यामुळे मी तुमचे कपडे शिवू शकले नाही, तुम्ही बसा, मी आताच शिवून देते. तो आता बसला होता आणि मी त्याचे कपडे शिवत होते. तसेच थोडेफार बोलणे सुद्धा होत होते. म्हणून त्याला विचारले की तुम्हाला याआधी कधी इथे बघितले नाही, कारण माझ्याकडे जे व्यक्ती येतात ते सगळे ओळखीचे असतात. तो म्हणाला मी काहीच महिने झाले इथे आलो आहे, त्यामुळे मला जास्त कुणी ओळखत नाही आणि मी एका मोठ्या फॅक्टरीमध्ये काम करतो. काही वेळ आमचे बोलणे चालले. तो बोलण्यात फार छान वाटला. मग मी त्याचे कपडे शिवून दिले आणि त्याला पैसे सांगितले. पैसे सांगितल्यानंतर तो माझ्याकडे बघत होता. मी विचारले काय झाले, तर म्हणाला फार कमी पैसे घेतले तुम्ही, नाहीतर मी आधी फार जास्त पैसे दिले होते. मी त्याला म्हणाले की मी जास्त पैसे घेत नाही. त्याने माझ्याकडे बघून स्माईल केली आणि निघून गेला. काही दिवसानंतर परत तो माझ्याकडे आला, मला कपडे दिले आणि म्हणाला मी 2 दिवसानंतर येईल, तुम्ही कपडे शिवून ठेवाल. कपडे थोडे जास्त असल्यामुळे मला आनंद होत होता, कारण त्याचे पैसे सुद्धा मला आता चांगलेच मिळणार होते. 2 दिवसानंतर जेव्हा तो आला तेव्हा त्याचे कपडे शिवून दिले होते. त्याला कपडे बघून फार आनंद झाला, कारण मी आपले काम फार चांगल्या रीतीने केले होते. तो म्हणाला तुमचे काम फार छान आहे आणि माझ्याकडे नेहमी कपडे शिवायला येतात, म्हणून आता मी तुम्हाला कपडे शिवायला देणार. मी म्हणाले ठीक आहे. तसेच त्याने मला आपला नंबर दिला आणि माझा नंबर मागितला. आता काही दिवसानंतर त्याचा मला फोन आला, तेव्हा तो मला आपल्या कामाबद्दल सांगत होता. मी म्हणाले ठीक आहे, तुम्ही एकदा येऊन माझ्याशी बोलून घ्या. मग तो आला आणि आपल्या कामाबद्दल बोलू लागला. खरं तर तो एक मोठ्या फॅक्टरीमध्ये चांगल्या पदावर काम करत होता आणि ती फॅक्टरी कपड्याची होती, म्हणून तिथली कामे आता मला मिळणार होती. मला हे ऐकून फार आनंद झाला. आता तो नेहमी माझ्याकडे कपडे शिवायला घेऊन यायचा आणि हळूहळू आमचे बोलणे सुद्धा वाढू लागले. आता तो नेहमी मला फोन करत होता आणि आम्ही अनेक वेळ एकमेकासोबत बोलत होतो. मी त्याच्यासोबत बोलत असल्यामुळे मला फार छान वाटत होते. कधी कधी आम्ही कामाव्यतिरिक्त गोष्टी पण करू लागलो, पण आम्हाला आता या गोष्टीबद्दल काहीच वाटत नव्हते. आम्हाला एकमेकांसोबत बोलल्यानंतर फार छान वाटत होते. आमच्या बोलण्याला आता फक्त काहीच महिने झाले होते, पण आता मला त्याच्यासोबत बोलले की चांगले वाटायचे. आणि तो नेहमी घरी येऊन कपडे शिवायला द्यायचा, तेव्हा सुद्धा आम्ही एकमेकांच्या समोर राहत होतो, म्हणून तेव्हा तर अजूनच चांगले वाटत होते.
त्याने दिल्या कामामुळे आता माझी घरची परिस्थिती पण चांगली होत होती, कारण मी कधी विचार न केला असलेले पैसे मला आता मिळत होते. त्यामुळे माझ्या घरी मी अनेक वस्तू आणत होते. तसेच भाऊ बहिणीचे शिक्षण सुद्धा आता फार चांगल्या पद्धतीने सुरू होते. माझ्या या कार्यामुळे आई बाबांना फार आनंद होत होता. आमचे नेहमी बोलणे होऊ लागले आणि माझ्या मनात त्याच्याबद्दल एक वेगळी जागा निर्माण झाली. तो जेव्हा माझ्याशी बोलायचा तेव्हा मला फार छान वाटत होते आणि त्याच्या बोलण्यावरून वाटायचे की जणू त्याच्या मनात काहीतरी आहे. पण या गोष्टी समोर आल्या नव्हत्या, त्यामुळे त्याच्या मनात काय आहे हे मला पूर्णपणे समजले नव्हते. पण आता आमचे नेहमी बोलणे होऊ लागले आणि तो मला कामे सुद्धा देऊ लागला. पण हळूहळू त्याचे बोलणे आता मला फार छान वाटत होते आणि मला तो आवडू लागला होता. आता जेव्हा पण आम्ही बोलायचो तेव्हा मला फार छान वाटत होते. कधी कधी कामामुळे मी त्याला फोन करत नव्हते, तर तो मला फोन करायचा. त्याला मी माझ्या घरच्या सर्व परिस्थितीबद्दल सांगितले होते, पण त्याच्या घरची परिस्थिती फार चांगली होती. तो इथे कामानिमित्त आला होता, त्याच्या घरी कशाचीच कमी नव्हती. तसेच त्याचे फार मोठे घर होते. त्याने पण आपल्या बाबतीत मला अनेक गोष्टी सांगितल्या होत्या. पण मला वाटायचे की मी जर त्याला कधी आपल्या मनाच्या गोष्टी सांगितल्या आणि त्याला माझ्या गोष्टी आवडल्या नाही तर मला काम मिळणे बंद नको व्हायला. तसेच त्याची परिस्थितीत आणि माझ्या परिस्थितीत फार फरक होता. मी एक गरीब घराण्यातील मुलगी होते आणि तो श्रीमंत घराण्याचा मुलगा होता. म्हणून आता मी आपल्या मनात या गोष्टी ठेवू लागले. पण जेव्हा त्याच्यासोबत बोलायचे तेव्हा मला फारच छान वाटायचे आणि आज त्याच्यामुळेच माझ्या घरची परिस्थिती सुद्धा सुधारली होती. आता आमचे बोलणे होऊन बरेच दिवस झाले होते. एक दिवस तो मला म्हणाला की मला तुझ्यासोबत थोडे महत्त्वाचे बोलायचे आहे आणि मी तुला भेटल्यानंतर त्या गोष्टी बोलणार. माझ्या मनात तर आता अनेक विचार येत होते की त्याला माझ्यासोबत काय बोलायचे आहे. त्या दिवशी तो आला, त्याला बघताच मला धडधड होऊ लागली आणि वाटू लागले की तो माझ्याशी काय बोलणार आहे. त्यानंतर तो म्हणाला की आपण फार दिवस झाले बोलत आहोत आणि मला तू फार छान वाटते. तसेच मी विचार केला आहे की आपण लग्न झाले तर मला फार आनंद होईल. त्याच्या या गोष्टी ऐकून मला फार आश्चर्य वाटले. आमच्यामध्ये एवढ्या लवकर या गोष्टी होतील मी कधीच विचार केला नव्हता, पण मला त्याच्या गोष्टी ऐकून फार छान वाटत होते. त्यानंतर तो म्हणाला, तुला जेव्हा मी पहिल्यांदा बघितले आणि तुझ्यामधला चांगलेपणा मला समजला त्याच वेळेस तू मला चांगली वाटली होती. एक दिवस तुझ्याकडे एक लहान मुलगी ड्रेस शिवायला आली होती, त्यावेळेस तू ड्रेस शिवून दिला आणि तिच्याकडून पैसे सुद्धा घेतले नाही. या सर्व गोष्टी मी बाहेरून बघत होतो आणि ती माझ्या बहिणीची मुलगी होती. आणि त्यानंतर आपली कामानिमित्त भेट होऊ लागली आणि हळूहळू आपले बोलणे वाढू लागले आणि तुझ्यातला चांगलेपणा मला फार आवडू लागला. मला त्याच्या गोष्टी ऐकून फार चांगले वाटत होते. मी त्याच्या प्रत्येक गोष्टीला तयार झाले, पण त्याला म्हणाले की तुला तर माझ्या घरची परिस्थिती माहीत आहे ना? तो म्हणाला, मला तुझ्याबद्दल सर्व माहिती आहे, तरीसुद्धा मी तुझ्याशी लग्न करायचा विचार केला आहे. आता तर मला अजूनच चांगले वाटत होते आणि या गोष्टी मी आई बाबांना सांगितल्या तर त्यांना सुद्धा फार आनंद झाला. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.